शिवगर्जनामध्ये म्हणजे मुली सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे आल्या किंवा ते नक्की त्याच्या मागची प्रेरणा काय होती किंवा ते कसं सुरू केलं तुम्ही नक्की ते?
हो. तेव्हा मुली ढोल वाजवतील असं म्हणजे कोणी कल्पनाच करू शकत नव्हतं.
हं. बरोबर आहे.
तर पथकामध्ये एक आपले ओझा सर म्हणून होते, अ, सोमन सर होते. त्यांची इथं टिळक रोडला जिम आहे, ते आता वारले.
अच्छा. हं, हं.
अ, त्यांच्या पा म्हणजे ते वेटलिफ्टिंग करायचे आणि त्या महिला होत्या त्यांच्या त्या जिममध्ये.
बरोबर. हं.
तर त्यांनी सर्वात पहिले महिला आणल्या तिथं.
हं.
महिलांनी तेव्हापासून ढोल वादन करायला सुरुवात केली आणि शिवगर्जना पथक हे पहिलं पथक आहे ज्यांनी महिलांना वादनाची संधी दिली आणि ते आज पण ते आमची निरंतर सुरू आहे.
बरोबर.
बऱ्याच पथकांनी दिली, त्याच्यानंतर बंद पण केलं, असं आहे.
हं, हं.
पण आम्ही ते जी आपण पूर्वीपासून पायंडा पाडला तो कायम कंटिन्यू करतो. आणि मुली पण आपल्यासोबत खांद्याला खांदा उभा राहून वाजवतात.
बरोबर आहे.
जी मुलगी घरी काय म्हणतात एखादं स्टूल उचलून ठेवत नाही, तो सोळा किलोचं ढोल वाजवते चार चार पाच पाच तास.
बरोबर.
एक मिरवणूक सात तास चालते. माझ्याकडे अशा मुली आहेत की असं बघायला पण वाटणार नाही की ह्या वाजवतात म्हणून.
हो.
असे असं एकदम स्लिम आहेत, पण सात सात तास मिरवणुका वाजवलेल्या मुली आहेत.
नाही तो हो. ढोल वाजवायचं म्हणजे जोशपूर्ण काम आहे. म्हणजे त्या मुली एवढ्या कमरेला मोठे ढोल ब- बांधून एवढं सात सात आठ आठ तास अ, आणि ते पोशाखासकट वागवायचं, तो एनर्जी ठेवायची, हे काही सोपं काम नाहीये.
जोशपूर्ण काम, ती वेगळीच एनर्जी ती. हो, कमरेला बांधला ढोलकी ती आठ आठ तास वादन करतात. हो, सगळं एनर्जी कंटिन्यू ठेवतात. हो.
पण त्यातून एक काहीतरी प्रेरणा मिळते त्यांनाही नेहमी.
हो.
आणि असं आहे की अ, ढोल पथकामध्ये मी असं ऐकलं की बऱ्याच म्हणजे तुम्ही असं नाही की बऱ्याच समाज बांधव तुमच्या याच्यामध्ये आहेत.
हो.
विविध जाती क्षेत्रातली, सामाजिक क्षेत्रातली, म्हणजे गरिबापासून तर श्रीमंतापर्यंत, म्हणजे सगळ्या प्रकारची लोकं त्यामध्ये आहेत.
हो. श्रीमंतांपर्यंत. हो.
मग हे तुम्ही कसं काय अ, हे करता, म्हणजे सामावून घेता सगळ्यांना?
सामावून घ्यायचं. शिवगर्जना पथकाचा नियम काय, शिस्त.
बरोबर आहे.
तिथं आला तुम्ही घरचे कितीही मोठे असले, गेटच्या आतमध्ये आला की तिथे मांडी घालूनच बसायचं असतं खाली.
हं. बरोबर.
पूर्वी शाळेत बसायचं तसं, ते मुलांचं पण तसं आहे.
हं.
आणि बाकी सगळ्या जाती धर्माची मुलं आहेत आपल्याकडे. मजर शेख म्हणून एक मुलगा आहे, दानिश शेख म्हणून एक मुलगा आहे.
हं.
ढोल वाजवतात, पंधरा पंधरा वर्ष झाली पथकात वादन करतात.
बरोबर.
आणि ते गणपतीचे दहा दिवस म्हणजे त्यांच्या घरी काही असेल, त्यांची संस्कृ त्यांची पूर्ण संस्कृती वेगळी आहे आपल्यापेक्षा. मुस्लिम हिंदू पकडलं तर ते दहा दिवस नॉनव्हेज पण नाही खात आपल्यासोबत.
बरोबर.
नवरात्रीचे नऊ दिवस पण नाही, सोबत असतो आम्ही रोज.
बरोबर आहे, बरोबर आहे. हे चांगलं आहे, म्हणजे सगळ्या जाती धर्मातील लोकं आहेत आणि तो आनंद उत्सवाचा घेतात.
असं आहे. सगळ्या जाती धर्मातली लोक आनंद उत्सवाचा सगळे आनंद घेतात. ती जातीपातीच्या पलीकडे आपला गणेश उत्सव, ढोल पथकं त्याला सहभागी असतात, हे करतात.
हं. बरोबर आहे.
म्हणजे त्याचा मूळ उद्देश होता तो अजून आम्ही टिकवायचा प्रयत्न करतोय.
बरोबर आहे.